स्वयंसेवक तुमच्या समोर घेऊन येत आहे एक प्रसार नाट्य, ज्याचा विषय आहे हुंडाबंदी.
झाले बाबा एकदाचे पेपर, डोक्याचा ताप तरी सुटला. बाबो, किती पाहुणे आले घरी. चल आपण बॅग ठेवूया.
सृष्टी बाळा, तू आलीस का? चल, मला तुझ्यासोबत थोडं बोलायचंय.
हो आई, चल.
सृष्टी बाळा, तुला बघण्यासाठी पाहुणे आलेले आहेत. तू पटकन जा आणि आवरून चहा आणि नाश्ता घेऊन ये.
नाही आई, काय मला बघायला पाहुणे आले? नाही आई, मला लग्न नाही करायचं. तुला किती वेळा सांगितलंय, मला माझं शिक्षण कंप्लीट करायचंय.
थांब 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 सृष्टी बाळा, तुला माहित आहे ना आपली घरची परिस्थिती कशी आहे. मुलाकडचे खूप श्रीमंत आहेत. असं स्थळ तुला पुन्हा शोधूनही सापडणार नाही.
पण आई, मला लग्न नाही करायचंय.
तुला आता शेवटचं सांगते, तुला येऊ फक्त होकार द्यायचा आहे.
ठीक आहे आई.
रामराम पाहुणे. हा माझा मुलगा प्रणव. तो त्याचं BCom पूर्ण झालंय. तो पुण्याला चांगल्या नोकरीला आहे आणि महिन्याला 30,000 रुपये कमवतो. तर तुमची मुलगी काय करते?
मुलगी आताच 12वी पास झालेली आहे.
मुलीला सगळा स्वयंपाक येतो, ती ती घरातली सगळी कामे करते.
बरं, बोलवा तुमच्या मुलीला.
वैष्णवी, सृष्टीला घेऊन ये.
ए बाळा, बस इथे. तुझे नाव काय? तुझे शिक्षण किती झाले?
मी 12वी पास आहे.
तुला स्वयंपाक जमतो?
हो, जमतो.
बाळा, तुला मुलगी पसंत आहे? पाहुणं.
पाहुणं, मुलगी आमच्या मुलाला पसंत आहे, आम्हालाही पसंत आहे. तर तुमच्या एकदा मुलीची खात्री करून घ्या, तिला आमचा मुलगा पसंत आहे.
बाई, तुला मुलगा आवडला का?
हो, मला मुलगा पसंत आहे.
बरं चला, याच आठवड्यात आपण उरकून टाकू.
बघूया लग्नाच्या एक वर्षानंतर.
चल ग, मला जेवायला वाढ. काय ग, तुला दिसत नाही का माझी आई आली आहे? आईला पण जेवायला वाढ. काय ग, भाजीमध्ये तू मीठच टाकलेलं नाहीये.
असं कसं होईल? मी तर मीठ टाकलंय त्याच्यात.
काय ग, तुझी आई म्हणत होती ती खूप संसारिक आहे, प्रापंचिक आहे, आणि हे काय?
हुंडा दिल्याशिवाय माझ्या दारात पायही द्यायचा नाही तू.
काय झालं बाळा?
बाबा, मला घरच्यांनी घरातून हुसकून दिलं.
का बरं, काय केलं तू?
ते हुंडा मागताय माझ्याकडे.
हुंडा मागताय? बर बर, मी त्यांना फोन लावून बोलतो. Hello hello.
Hello, Ramram पाहुणं.
राम राम.
आज कस काय फोन केला?
पोरीला पोरगी रडत रडत आली घरी.
काय तुमची पोरगी आमच्या मुलाला जीव लावत नाही व्यवस्थित.
तुम्ही तुमच्या मुलीला काही शिकवलं नाही? माझ्या मुलाशी कशी वागते?
लग्नाला आता एक वर्ष पूर्ण झाले, तरी पण मोरगी आतापर्यंत तर चांगली राहत होती.
मला बाकीचं काही माहित नाही. हुंडा दिल्याशिवाय तिला माझ्या दारातही पाठवायचं नाही.
अरे बाबा!
अहो, काय झालं तुम्हाला? का ओरडले तुम्ही? सृष्टी बाळा, काय झालं तुला रडायला?
मला नको विचार, पप्पांनाच विचार.
अहो, काय झालं? सृष्टी का रडतीये?
अरे, तिच्या घरी फोन केला होता, तिचा नवरा आणि तिची आई तिला छेडते. तिचा नवऱ्याने तिला आहे ना मारहाण केली आणि तिचा नवरा ते म्हणते की तिला आहे ना आम्ही तिला पैसे आणल्याशिवाय आम्ही तिला घरात घेणार नाही.
पण लग्नाच्या वेळी तर अशी काही बोलणी झाली नव्हती.
मग तेच ना, तर आपण तिच्या लग्नाच्या टायमाला आपली जी एक एकर जमीन होती ती पण विकून दिली. आता आपण काय करायचं?
बाई, हे काय झालं? आता मी काय करू?
जाऊ दे, तू घाबरू नको. आपण आपल्या बंगला आणि तुझं सोनं थोडस विकून टाकू.
काय सोनं?
हो.
आणि आपण आपलं घर विकल्यावर राहायचं कुठं?
अरे, आपला संसार जाऊ दे चुलीमध्ये, आपल्या बाळाचं काय हे बघ आता.
पण मी माझं मंगळसूत्र विकू देणार नाही. ते माझं सौभाग्याचं लेणं आहे.
नाही नाही, अरे आपला संसारचं काय आता, आपल्या बाळाचा संसार आहे ना आता.
नाही नाही नाही, मी माझं मंगळसूत्र विकू देणार नाही. प्रत्येक वेळी मुलीच्या घरच्यांनीच का माघार घ्यायची? आपली मुलीची बाजू आहे म्हणून मी हुंडा देऊ देणार नाही म्हणजे नाही.
आपण सर्वांनी या प्रसंगातून बघितलं की प्रत्येक वेळी मुलीला किंवा तिच्या आईवडिलांनाच माघार घ्यावा लागते. हुंडा घेणाऱ्याच्या घरी मुलगी देणं म्हणजे लांडग्याच्या घरी शेळी पाठवण्यासारखं आहे. हुंडा ही आपल्या समाजाला लागलेली खूप मोठी कीड आहे. त्यामुळे कधीही हुंडा घेणाऱ्याच्या घरी आपली मुलगी देऊ नका. हुंडाबंदी
हुंडाबंदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हुंडाबंदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
Thank you.
Thank you.